नवरात्र दरम्यान सोमवारी new digital C S C बाल विद्यालय काटकुंभ यांच्या माध्यमातून नवरात्री महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये नर्सरी, के जी वन व के जी टूच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांनी गरबा नृत्य सादर केले. वेशभूषा, लहान लहान चिमुकले आणि त्यांचा परफॉर्मन्स पाहण्यासारखा होता. मेळघाटात सुद्धा टॅलेंटची कमी नाही हे विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. मूर्ती लहान पण कीर्ती महान असे दृश्य विद्यार्थ्यांच्या गरबा नृत्य सादरीकरणातून दिसून आले आणि मेळघाटात एक नवं चैतन्य असे वातावरण होताना दिसून येते. सर्जनशील आणि समाजात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचे काम new digital C S C बाल विद्यालय काटकुंभ यांच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल व मेळघाट भविष्यात खूप उपलब्धी हासिल करेल असे वाटते. माता भवानी मंडळ आनंदनगर काटकुंभ यांनी खूप छान प्रतिसाद दिला व विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल संचालक राकेश झाडखंडे यांनी विशेष आभार व्यक्त केले आणि यावेळी पालकांचे सहकार्यसुद्धा लाभले. भविष्यात सदर स्कूल काटकुंभ चोरणी सर्कलमधील लोकांसाठी एक संजीवनी बुटीच काम करेल आणि एक डिजिटल शैक्षणिक क्रांती घडवून आणेल असे दिसून येत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.